चला, वाक्यप्रचार आणि ही वाक्यप्रचार आपण वाक्यामध्ये कुठं वापरतो किंवा कशा पद्धतीने वापरायचं ते आता पाहणार आहोत. चला मग आपण अंग हा शब्द असणारे वाक्यप्रचार पाहणार आहोत.
आहे.
कोणता शब्द? अंग.
अंग.
हात, पाय, कंबर, बोटे, मान अशा वेगवेगळ्या शब्दांवरती वाक्यप्रचार असतात. आजचा आपला शब्द आहे अंग.
अंग.
अंगावरती बरेच वाक्यप्रचार आहेत. जवळजवळ आपण काढलेले 14 वाक्यप्रचार आणि त्याची उदाहरणं आपण पाहणार आहोत.
आहोत.
पहिला वाक्यप्रचार, अंगाची लाही लाही होणे म्हणजे काय?
होणे. संताप होणे.
व्हेरी गुड, संताप होणे. दुसरा अर्थ होतो उष्णता, अति उष्णता. अति उष्णता, खूप ऊन तापलं म्हणून माझ्या अंगाची लाही लाही झाली.
उष्णता. झाली.
माझं काम मुलं ऐकतच नाही म्हणून आईच्या अंगाची लाही लाही झाली, म्हणजे खूप संताप आला आईला. मॅडमला पण येतो कधी कधी मग संताप, आहे का नाही?
हो.
मग अंगाची लाही लाही होणे दोन अर्थानं वापरतात. एक म्हणजे खूप राग येणे, खूप संताप येणे, आणि दुसरा म्हणजे उष्णता, खूप उष्णता, हीट वाढल्यानंतर अंगाची लाही लाही होते. पुढचा बघणार आहोत, 2 नंबरचा वाक्यप्रचार आहे अंग चोरणे. अंग चोरणे.
चोरणे.
अंग चोरणे म्हणजे व्हेरी गुड, टाळाटाळ वाक्यप्रचार आपल्याला माहिती आहे.
टाळाटाळ करणे. करणे.
उदाहरण बघूया. अंग चोरणे म्हणजे टाळाटाळ करणे. मॅडमनी काम सांगितलं पण शिवराजनी अंग चोरून काम केलं.
फक्त तो थोडाच काम करायचा, सगळ्यात जास्त करत होते पण.
अगदी बरोबर, म्हणजे त्यानं काम करायचं नुसतं थोडंसं नाटक केल्यासारखं केलं, खरं काम केलं टाळाटाळ केली.
नाही.
शिवराजनं कामच मॅडमचं केलं नंतर करतो म्हणला किंवा थोडंसं केलं, म्हणजे कामामध्ये काय केली?
नाही.
टाळाटाळ.
टाळाटाळ केली.
त्याला म्हणायचं अंग चोरणे. शिवराजने अंग चोरून काम केले.
चोरले.
पुढे बघा, अंगावर येणे. अंगावर येणे म्हणजे काय?
हल्ला करणे.
व्हेरी गुड, हल्ला करणे, धावून जाणे.
म्हणजे त्याला
आम्ही गाडीवरून चाललो होतो तेव्हा अचानकच एक बिबट्या अंगावरती आला, हल्ला केला म्हणजेच हल्ला केला.
आणि हल्ला करू लागला. करणे.
किंवा रस्त्यानं चाललो असताना माझ्यावरती एका कुत्र्याने हल्ला केला, त्यावेळी आपण हा वाक्यप्रचार वापरू शकतो की कुत्र माझ्या अंगावरती आलं, कुत्र माझ्या
अंगावरती आलं.
आलं, किंवा श्रावणीच्या अंगावरती कुत्र आलं. माहिती नाही? पुढचा आता बघणार आहोत, अंगावर मूठ मारणे.
अंगावर मूठ मारणे. लहान बाळ अंगावरती मूठ मारतं म्हणजे काय?
स्वतःला मारणे.
लहान बाळ जे असतं का नाही ते खूप चिडलं, छोटंसं बाळ असतं तेव्हा मग कधी कधी स्वतःलाच असं हाणून घेत ते, त्याला खूप राग येतो.
स्वतःलाच मारत.
आई ऐकत नसते, आपण काय करू शकत नसतो, मित्र ऐकत नसतो छोटंसं, मग त्यावेळी ते बाळ असतं ते स्वतःलाच मारून घेतं, त्याला म्हणायचं अंगावर मूठ मारणे.
मारणे.
किंवा जेव्हा एखादी व्यक्ती हतबल होते, काही चालत नाही त्याचं, मग तेव्हा सुद्धा ती व्यक्ती स्वतःलाच हाणून घेते, बडवून घेते, अंगावरती मूठ मारणे. पुढं बघ, पुढं बघूया, अंगावर काटा येणे म्हणजे काय? शहारा येणे. शहारा येणे म्हणजे काय की ह्या दोन ठिकाणी येतो. एक तर शहारा कधी येतो? जेव्हा आपल्याला खूप आनंदाची बातमी कळते तेव्हा, आणि खूप भीती वाटते तेव्हा.
कधी कोणी असतो.
दोन्ही ठिकाणी पण आपल्याला हा वाक्यप्रचार वापरता येतो की खूप भीती वाटली, म्हणजे भूताची गोष्ट सांगितली, दादानं भूताची गोष्ट सांगितली आणि माझ्या अंगावरती काटा आला, खूप भीती वाटली, अंगावरती काटा आला.
भीती वाटते खूप.
आणि अचानक आनंदाची बातमी सांगितली गेली, म्हणजे जेव्हा मला भाऊ झाला हे मला कळलं त्यावेळी माझ्या अंगावरती काटा आला. म्हणजे छोटंसं बाळ आपल्या घरी आलं असं समजा, आता तुम्हाला एकदम सांगितलं की अरे तुला भाऊ झाला बरं का, तुला खूप आनंद होणार की नाही, मग अशा वेळी अंगावरती काटा उभा राहतो, हा वाक्यप्रचार वापरला जातो.
येणे.
पुढं तसाच अंगावर शहारा येणे म्हणजे रोमांच उभा राहणे, म्हणजे खूप आनंद होतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे कसं काय, आश्चर्य, अरे कसं काय.
आश्चर्य वाटणे.
अशा वेळी हा वापरतात शहारा. शहारा कधी येतो तर खूप आश्चर्य वाटतं तेव्हा. मग हा कधी येतो रे? जादूगार जादूचे प्रयोग दाखवत असतो आणि त्यावेळी अचानक आपल्याला असं त्यानं असा करतो आणि अचानक काय होतं, उडत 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 ते एखादा पक्षी बाहेर काढतो, म्हणजे कबूतर असं टोपीतून बाहेर काढतो.
म्हणजे टोपीतून बाहेर काढतो.
मग आपल्याला तो अयो कसं काय, मग त्यावेळी अंगावरती शहारा येतो.
येणे.
जादूचे प्रयोग बघताना तो असं काहीतरी करतो, एकदम हातामध्ये गुच्छ असा येतो, एकदम असा हातामध्ये गुच्छ येतो, मग आपण काय म्हणतो की अरे अंगावरती शहारा आहे. पुन्हा अंगाला लागणे म्हणजे प्रत्यक्ष अनुभव घेणे. गरम वस्तू आपल्याला लागली एकदम असं चटका, अंगाला लागणे म्हणजे एखाद्या गोष्टीचा प्रत्यक्ष अनुभव घेणे, गरम गार थंड हे स्वतः जाणीव होते जेव्हा शरीराला, तेव्हा ही वाक्यप्रचार वापरला जातो की माझ्या तर ती बादलीतलं गरम पाणी माझ्या अंगाला लागलंय, म्हणजे गरम जाणवलं, गरम जाणवलं.
जाणवले.
पुढं अंगाबाहेर पडणे म्हणजे अंगाबाहेर पडणे म्हणजे सुटका होणे.
होणे.
बघा, सुटका होणे म्हणजे काय?
सुटका म्हणजे त्या गोष्टीतून आपण सुटका होतो.
सुटके. शाळेचं काम पूर्ण झालं, माझ्या अंग बाहेर पडलं बाई, म्हणजे काय?
मग आपण लगेच घरी जातो. म्हणजे त्या कामातून आपल्याला सुटका मिळते.
सुटका होणे.
सुटका मिळाली, माझं काम झालं बाई, ते आजच्या दिवसाचं हे हे माझं ऑफिसचं काम होतं, शाळेचं काम होतं, त्यातून माझी सुटका झाली, म्हणजे माझं अंग बाहेर पडणे म्हणजे मी त्यातून सही सलामत व्यवस्थित कामातून पार पडून बाहेर निघालेले आहे. अंगात येणे. <laughs> अंगात येणे काय, तुझ्या अंगात आलंय का? एखादा डीजेचं गाणं लागलेलं असतं, असा थै थै आठवतो नाचाचा, असं नाचत असतात मुलं की मग म्हणतो अंगात आलंय या, अंगात आलंय म्हणजे काय, खूप खूप म्हणजे खूप नाचायला येतं.
अंगात आले या, अंगात आले या.
असं कसं पण वाकडं तिकडं नाचतो, नागिन डान्स, कुठं कसला तरी डान्स, मग त्यावेळी अंगात आलंय.
काय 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 मुलांना ना अशी भीती वाटते की भूत आपल्या अंगात येईल असं.
<laughs> ते अंगात येणं वेगळं. हे अंगात येणं म्हणजे काय, ह्या वाक्यप्रचार आहे. अंगात येण्यासारखं नाचू नको, चांगलं व्यवस्थित नाच. ते नागिन डान्सचं उदाहरण आहे की नाही, नागिन डान्सचा डान्स लागला की हा कसं पण नाचतात, खाली लोळून बुळून असं कसंही, त्याला म्हणायचं अंगात येणे.
नाग असं वाटतं.
पुढं अंगात येणे म्हणजे अति उत्साह, त्याच्यामध्ये देहभान हरपून नाचणे, तसं गाणे म्हणणे असं. अंगावर घेणे. अंगावर घेणे म्हणजे काय, जबाबदारी स्वीकारणे.
घेणे.
म्हणजे एखादी गोष्ट मी सांगितली की चला आज हा टेबल आपल्याला स्वच्छ करायचा आहे, टेबलवरच्या वस्तू व्यवस्थित लावायचं, हे शेल्फ व्यवस्थित लावायचे. प्रथमेश म्हणला ही जबाबदारी मी घेतो, वेदा म्हणाली ही जबाबदारी मी घेते, म्हणजेच अंगावरती ही जबाबदारी घेते. अंगावर घेणे म्हणजे स्वतः जबाबदारी स्वीकारणे.
म्हणजे टीचर कधी कधी बाहेर झाले असले की नाही तर ती एका जणांना सांगतात की कोणीतरी जबाबदारी घ्या, म्हणजे पोरं नको ओरडायला.
Very good, very good. ही जबाबदारी वर्गाची कोण घेतं? एखादा मॉनिटर, एखादा मुलगा घेतो. त्यावेळी अंगावर घेणे म्हणजे स्वतःहून तयार होणे. हा, पुढं अंगवळणी पडणे. अंगवळणी पडणे म्हणजे सवय.
सवय होणे.
रोज शाळेमध्ये आल्यानंतर आपण क्लास झाडून काढतो, केर व्यवस्थित कचरा कुंडीत टाकतो. ह्या सवयी आपल्या अंगवळणी पडलेल्या असतात, म्हणजे आपल्याला त्या गोष्टींची सवय झालेली असते, सवय झालेली असते.
असते.
नियमित सकाळी उठल्यानंतर ब्रश करतो, ही जी सवय आहे ती आपल्याला अंगाला लागलेली असते.
आंघोळ करतो.
आंघोळ करते, हे अंगवळणी पडणे म्हणजे नियमित अभ्यास करणे, अंगवळणी पडणे असं. अंग धरणे, बाळसेदार होणे म्हणजे काय, लहान बाळ असं मोठं होत जातं, त्याचं शरीर असं छान गुबगुबीत होतं, त्यावेळी त्याला म्हणतो आपण बाळसं आलंय बरं का बाळाला, म्हणजे त्याला मानवतंय, खाल्लेलं व्यवस्थित त्याला अंगाला लागतंय असं म्हणतो आपण.
होणे.
म्हणजे अंगाला लागणे म्हणजे छान बाळसदार बाळ होणे.
होणे.
पुढं अंगावर पांघरून घेणे म्हणजे एखादी गोष्ट जबाबदारी झटकून टाकायची, म्हणजे आपण मी त्यात नाही बरं का, मी त्यात नाही, हा मी ते काम करणार नाही.
म्हणजे मी ते काम नाही करणार. नाही.